मित्रांनो, आपण जेव्हा इतिहासाची पाने चाळतो तेव्हा काही व्यक्तिमत्व असे असतात जी फक्त इतिहास बनत नाहीत, तर इतिहास घडवतात. आणि महाराष्ट्राच्या मातीत याच मातीसाठी जगलेला असाच एक महानायक जन्माला आला. ते होते छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही विचार करत असाल, एक छोटा जहागीरदार चार पाच मावळे सोबत घेऊन एवढ्या मोठ्या सत्तांशी कसा काय लढला? कारण त्याच्याकडे फक्त तलवार नव्हती, तर एक विचार होता. मातेच्या संस्कारातून मिळालेल्या स्वराज्याचा विचार. अफजल खान आला, ताकदवान, गर्विष्ठ, पण महाराजांना त्याचा डाव माहीत होता. शक्तीविरुद्ध बुद्धीचा हा असा खेळ होता ज्यात शिवाजी महाराज दोन पावले पुढे होते. अफजल खानला मिठी मारतानाच त्यांनी वाघनखं वापरून एका झटक्यात त्याचा खेळ खल्लास केला. ही केवळ एक लढाई नव्हती, तो एक संदेश होता. आता मराठी तुमच्याशी दोन हात करतील. गनिमी कावा याच युद्धतंत्राने महाराजांनी मोठ्या शत्रूंना पाणी पाजले. त्यांच्या सैन्याचा अंदाजा लावणे शत्रूला शक्यच नव्हते. कधी कुठून हल्ला येईल हे कळायचे नाही. शाहिस्ते खान, मुघलांचा मातब्बर सरदार, पुण्यात तळ ठोकून बसला होता. पण एक रात्री शिवाजी महाराजांनी लाल महालात घुसून त्याला धडा शिकवला आणि त्याच्या बोटांचा भाग कापला. तो पळून गेला, पण जाताना लक्षात ठेवून गेला की मराठ्यांशी पंगा घेणे सोपे नाही. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये तो दिवस होता. छोट्या जहागीरदाराचा राजा झाला आणि त्या राजाला मिळाले छत्रपती हे पद. रायगडावर राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. महाराज फक्त जिंकले नाहीत, तर त्यांनी रयतेला न्याय दिला. त्यांनी सर्व धर्म समभावाचा आदर्श ठेवला, महिलांचा आदर केला. त्यांचं प्रशासन इतकं कार्यक्षम होतं की आजही आपण त्यातून शिकू शकतो. ते खऱ्या अर्थाने रयतेचे राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक नाव नाही, तर एक ऊर्जा आहे, एक विचार आहे. प्रत्येक भारतीयांसाठी शौर्य आणि त्यागाचे अविस्मरणीय प्रतीक आहेत. त्यांच्या विचारांना सलाम करूया आणि त्यांचा वारसा पुढे नेऊयात. जय भवानी, जय शिवाजी. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरित करेल, अभिमानाने भरवेल आणि आपल्या इतिहासाची माहिती सांगेन. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.